Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
लोहारा तालुक्यातील कायदा व सुव्यवस्थेबाबत आमदार ज्ञानराज चौगुले यांनी घेतला आढावा. आमदार ज्ञानराज चौगुले यांनी शनिवार दिनांक 15 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी उमरगा सदाशिव शेलार व उमरगा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक PB Parekar यांच्या समवेत बैठक घेऊन उमरगा लोहारा तालुक्यातील कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेतलाय. मागील काही दिवसांपासून उमरगा व लोहारा तालुक्यातील काही भागात, विशेषतः उमरगा शहरात गुन्हेगारीच्या प्रमाणात वाढ झाली असून नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या भागातील गुन्हेगारांना पोलीस प्रशासनाचा धाक राहिलेला नाही, त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करत आहेत. याबाबत पोलीस प्रशासनाने तातडीने पावले उचलून यावर आळा घालावा. तसेच उमरगा शहरातील बेशिस्त वाहन पार्किंग व स्टॉल यांना शिस्त लावणे, वाढती वाहन चोरीची प्रकरणे यांचा छडा लावावा, अशा सूचना यावेळी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी केल्या आहेत. उमरगा पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांचे निवासस्थान बांधकाम, रिक्त पदांची भरती यासह पोलीस बांधवांच्या विविध समस्यांबाबतही यावेळी चर्चा झाली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख बळीराम सुरवसे, शहर प्रमुख योगेश तपसाळे यांची उपस्थिती होती. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.